नमस्कार, Namdar Layakमध्ये आपलं स्वागत आहे. Namdar Layakच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आयोजक रोहन कोट यांनी मोहने शिवसेना शाखेच्या माध्यमातून तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या विद्यमानाने मोफत महाआरोग्य नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवर शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख राम तरे, विधानसभा सहसंघटक विजय भाऊ परियार, नाना काटकर, महिला आघाडी व इतर मान्यवर उपस्थित होते.
शिवसेना पुणे विभागीय शाखा जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलंय त्याला भरघोस प्रतिसाद या ठिकाणी दिसतोय आणि खऱ्या अर्थाने आरोग्याची जी काळजी घेण्याचं काम आहे ते शिवसेना व जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून कायमस्वरूपी घेतलं जातं. त्याचीच प्रचिती म्हणून आज या ठिकाणी या आरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्वच जण ही तपासणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वांना आमच्या शाखेचे शहर प्रमुख असतील, आमचे रामतरे असतील, नाना काटकर असतील, शाखा प्रमुख रोहन कोट असेल, राजाभाऊ पाटील असतील, निलेश निकम असेल आणि सर्व पदाधिकारी आमचे आणि जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी हे सगळं मिळून हा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पार पाडलाय. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम उत्तरोत्तर या विभागामध्ये सुरू राहोत आणि नागरिकांच्या हिताचं काम हे फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेनाच करते हे येणाऱ्या काळात दिसून येईल.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही आज सकाळपासून बघत असाल, लोकांची खूप संख्या या ठिकाणी आरोग्य शिबिरासाठी लागलेली आहे. त्यामध्ये नेत्रदान शिबिराची जास्तीत जास्त संख्या ज्येष्ठ नागरिकांची आलेली आहे आणि लोकांचा खूप प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळत आहे आरोग्य शिबिरासाठी.